Solapur शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक म्हणजे जुना पुणे नाका ते अवंतीनगर कडे जाणारा हा 54 मीटरचा रस्ता 6 महिन्यापूर्वीच केला होता. या ठिकाणी हे जे काही घरं आहेत तिथली घरं झोपडपट्ट्या हटवून हा बऱ्याच जवळपास 20 ते 25 वर्षानंतर महापालिकेने रस्ता केला. मात्र आजूबाजूच्या ज्या काही घरांना आहे त्यांची ड्रेनेजची कामं न केल्यामुळे ऐन पावसाळ्यामध्ये या घरात पाणी गेलं आणि त्यामुळे महापालिकेला 6 महिन्यापूर्वीच केलेला हा रस्ता ड्रेनेजची लाईन क्रॉस करण्यासाठी खोदावा लागला. त्यामुळे बघा, आपण बघतोय की Solapur महापालिकेचा कारभार कसा आहे. हा Solapur शहरातील एक अत्यंत महत्त्वाचा असा बाह्यवळण 54 मीटर रस्ता आहे. बऱ्याच वर्षानं रखडल्यानंतर आणि येस न्यूज मराठीच्या पाठपुराव्यानंतर महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी या रस्त्याला पूर्णत्व दिलं. म्हणजे छत्रपती संभाजी महाराज चौकापासून ते अवंतीनगरपर्यंत हा रस्ता पूर्ण झाला आहे. पुढं रेल्वे भुयारी मार्गाचं काम देखील पूर्ण झालं आहे. मात्र तिथून पुढं या ना त्या कारणानं हा रस्ता रखडल्यामुळं मंगळवेढा रोड क्रॉसिंग इथंपर्यंत जे काही रस्त्याचं काम आहे ते पूर्ण झालं नाही. त्यामुळे या 54 मीटर रस्त्यावरून आपल्याला फक्त अवंतीनगरपर्यंतच जाता येतं. या ठिकाणी जो काही रस्ता खोदला आहे त्यामुळे इथं पुन्हा एकेरी वाहतूक सुरू झाली आहे. Solapur महापालिकेनं ड्रेनेजची लाईन घालण्यासाठी हा रस्ता क्रॉसिंग करण्यासाठी हा रस्ता फोडला आहे. त्यामुळे हा रस्ता आता एकेरीच आहे. पहा, असं ड्रेनेजचं पाणी असं थांबलेलं आहे रस्त्यावरती, त्यामुळे हा रस्ता पूर्ण एकेरी झालेला आहे. आणि जो 54 मीटरचा सुरुवातीचा टप्पा आहे तोच अशा पद्धतीनं आता पुन्हा बंद करण्यात आला आहे. इथल्या डिव्हायडरचं काम अर्धवट आहे. हा इथला पोल जो आहे तो वाकडा झालेला आहे. या डिव्हायडरमध्ये अशी घाण टाकलेली आहे, त्याच्यामध्ये झाडी लावण्यात आलेली नाहीत. हा नवीन केलेला रस्ता ठिकठिकाणी खचलेला आहे. शिवाय सुरुवातीचा जो भाग आहे, ज्या ठिकाणी कार येते आपण बघताय, त्या पांढऱ्या कारजवळ दररोज पाऊस पडला की भलं मोठं पाणी साचतं, तिथलं व्यवस्थित ड्रेनआउट करण्यात आलेलं नाही. हा जो काही संभाजी महाराजांचा पुतळा आहे त्या पुतळ्याच्या पाठीमागचा रस्ता देखील नव्याने केला आहे आणि तो रस्ता देखील बऱ्याच ठिकाणी खचला आहे. अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत, अनेक ठिकाणी ड्रेनेजचे चेंबर खाली गेलेले आहेत. त्यामुळे महापालिकेच्या कामाबाबत आपण नेहमीच्या पद्धतीनं शंका उपस्थित करावी असंच हे काम झालेलं आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं या 54 मीटर अशा महत्त्वाच्या रस्त्याकडं लक्ष द्यावं. Solapur शहरातील हा 54 मीटर रुंदीचा रस्ता वारंवार येस न्यूज मराठीनं प्रकाश झोतात आणला. यापूर्वी हा 60 मीटर लांबीचा रस्ता होता. महापालिकेनं ठराव करून तो 54 मीटर केला आणि हा सध्या जो आपल्याला दिसतोय हा फक्त 21 मीटर रुंदीचा रस्ता MSRDC कडून करण्यात आला आहे. आणि या ठिकाणी जे काय रिझर्वेशन आहे ते 54 मीटर रुंदीचं आहे. त्यामुळं या भागातील ज्या काही मिळकती आहेत त्या संदर्भात रिझर्वेशननुसार, DP रिझर्वेशननुसार डिमार्केशन करणं गरजेचं आहे. मात्र महापालिका तसेच नगररचना विभाग याकडं दुर्लक्ष करते, त्यामुळे हा 54 मीटर रस्ता अजूनही पूर्ण झाला नाही. त्यामुळे महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना येस न्यूज मराठीच्या माध्यमातून पुन्हा विनंती आहे की वर्षानुवर्ष जे आरक्षण आहे 54 मीटर रुंदीचं, ते तातडीनं 54 मीटर रुंदीचं आरक्षण कायम ठेवून Solapur शहरातील हा रस्ता जो 21 मीटर आहे ते 54 मीटर करावा. कारण शहरातून बाह्य वाहतूक ज्यावेळेस मिरवणुका सुरू होतात त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून अवंतीनगर मार्गे मंगळवेढा रोड असेल, विजापूर रोड असेल, RTO office असेल, याकडे जाण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे आणि एकमेव रस्ता महापालिकेला विकसित करता येऊ शकतो, 6 पदरी करता येऊ शकतो. मात्र यासाठी इच्छाशक्तीची गरज आहे. हे रिझर्वेशन 54 मीटर रुंदीचं जे आहे ते कमी करण्याचा घाट देखील काही अधिकारी घालतायत. काही जणांच्या या ठिकाणी प्रॉपर्टी आहेत, त्यामुळे देखील हा रस्ता एवढा गरजेचा नाही असं वारंवार बिंबवलं जातंय. मात्र Solapur शहर मोठ्या प्रमाणात वाढत आहे. अवंतीनगरकडे जाणारा, वसंत विहारकडे जाणारा, निराळा वस्तीकडे जाणारा हा रस्ता सध्या देखील अरुंद पडत आहे. त्यामुळे ज्यावेळेस या ठिकाणावरून बाह्यवळण रस्ता पूर्ण होईल आणि जड वाहतूक सुरू होईल त्यावेळी नक्की हा रस्ता अरुंद पडेल. म्हणून आताच संधी असताना आणि 54 मीटर रुंद बऱ्यापैकी जागा रिकामी असताना Solapur महापालिकेनं हा 54 मीटर रुंदीचा रस्ता DP आरक्षणानुसार करणं गरजेचं आहे. तर आणि तरच Solapur शहराला एक चांगला बाह्यवळण रस्ता मिळेल. नाहीतर पुन्हा आपण बघतोय की 20 वर्ष जे काम रखडलं ते असंच रखडेल. त्यामुळे सोलापूरकरांनो, तुम्ही देखील महापालिका प्रशासनाला हा 54 मीटर रुंदीचा रस्ता फेस टू फेस करण्यासाठी लावावा, नाहीतर महापालिकेचे आरक्षण ही फक्त कागदावरच असतात आणि नागरिकांना याचा त्रास होतो. त्यामुळं हा 54 मीटर रुंदीचा रस्ता करणे गरजेचं आहे, तरच Solapur शहराला एक चांगला, सुंदर, मोठा असा बायपास रस्ता मिळेल हे नक्की.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.